शरद पवारांनी लिहिलेली स्क्रिप्ट manoj jarange patil हे वाचत आहेत असा आरोप आता भाजपकडून केला जातोय, सत्ताधारी पक्षाकडून केला जात आहे. या संदर्भात बोलण्यासाठी शरद पवार गटाचे आमदार Shashikant Shinde सध्या आपल्यासोबत आहेत. सर, आपण बघितलं असेल की कालपासून शरद पवार यांच्यावरती आरोप केले जात आहेत आणि जी आक्रमक भूमिका manoj jarange patil यांनी घेतलेली आहे त्यामागे सुद्धा शरद पवारच आहे असं बोललं जात आहे.
पूर्णपणाने चुकीचं आहे. असं आहे की ज्या वेळेला हे आंदोलन आता सरकारच्या हातातून निघून गेल्यानंतर, जरांगे पाटील आक्रमक झाल्यानंतर आता त्याचं खापर कोणावर तरी फोडायचं म्हणून पवार साहेबांच्या आणि उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप केले गेलेले आहेत. हे पूर्णपणाने चुकीचं आहे. खरं म्हटलं तर या सगळ्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीने राज्य सरकारने ते हाताळायला पाहिजे नव्हतं ते योग्य पद्धतीने हाताळलं नाही. ह्यांच्याच आपापसातल्या श्रेयवादामुळे या आंदोलनाला एक दुर्दैवाने मी म्हणावं लागेल की त्या न्याय मिळाला नाही, अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. मग आपलं केलेल्या या आंदोलनाच्या असलेल्या धाक वाढल्यामुळे, जरांगे पाटलांचं आक्रमक भूमिका घेतल्यामुळे मग आता हे कोणावर टाकावं म्हणून पवारसाहेबांना यांच्यावर त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न होत असेल तर ते चुकीचं आहे आणि मला वाटतं की सरकारचा अपयश झाकण्यासाठी केलेला आरोप आहे.
सर, आपण सुरुवातीपासून जर बघितलं तर manoj jarange patil यांच्या मागण्या बदलतात किंवा आता त्यांच्यावरती असे आरोप सुद्धा झाले. त्यांनी विजय झाला म्हणून नवी मुंबईमध्ये गुलाल उधळला, त्याच्यानंतर 4-5 दिवसानंतर लगेच उपोषणाला सुरुवात केली. मग manoj jarange patil यांच्या बदलत्या मागण्या आहेत आणि वेळोवेळी ते आपली भूमिका बदलतात असं विरोधकांनाही वाटतं का?
आम्ही पहिल्यापासून सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर पण सांगतोय, खरं म्हटलं तर ही भूमिका मांडत असताना मुख्यमंत्री जे हे प्रकरण हँडल करत होते असं आम्हाला कळतंय. दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यापासून बाजूला ठेवले राहिले होते, त्यांच्यामध्ये OBC Maratha असा वाद निर्माण झाला, त्यामुळे त्या विषय झाला असेल. ज्यावेळेला एखादा उपोषण करता किंवा एखादा आंदोलन करताना आपण चर्चा घडवून आणतो त्यावेळेला त्यांच्या मागण्या पहिल्या आल्यानंतर त्या बाबतीमधली स्पष्ट भूमिका ही सरकारच्या वतीने मांडणं गरजेचं होते. ती दुर्दैवाने ती मांडली गेली नाही. त्याच वेळेला त्यांना सांगितलं होतं की आम्ही हे आरक्षण देऊ शकत नाही, OBCमधून देऊ शकत नाही, आम्ही त्या बाबतीमध्ये सगळे सोयरे घेऊ शकत नाही. निर्णय तुम्ही घेतले, त्यांना सातत्याने तुम्ही बैठका केल्या, तुमची यंत्रणा तिकडे गेली.
हां हां.
नवी मुंबईमध्ये गुलाल मुख्यमंत्र्यांनी येऊन उधळला, तो काही विरोधक नव्हते तिथे. त्यावेळेला तुम्ही त्यांना आश्वासन दिली होती, त्यामुळे त्यांच्या मागण्या आल्या, त्या मागण्यांना तुम्ही हो म्हणत गेला म्हणून त्या ठिकाणी यामध्ये जरांगे पाटलांना वाटलं की मला फसवलं गेलेलं आहे. साहजिकच आहे, 1.5-2 महिने ज्यावेळेला एखादा माणूस उपोषण करतो, आंदोलन करतो, समाज माती उभा राहतो, ज्या समाजाच्या विश्वासावर आपण काम करतो त्याला फसवल्याची भावना झाल्यानंतर त्यांची भावना तीव्र होईल, यामध्ये दुमत नसतं. पण त्यासाठी सरकारच्या असलेल्या लोकांनी त्याच वेळा सांगितलं असतं हे होणार नाही, ते आंदोलन चिघळलं नसतं. मला अजून एक सांगावं लागतं, तुम्ही बघा त्यांनी सांगितलं आम्ही 21 फेब्रुवारीला जाहीर करतो, 21 जानेवारीला जाहीर करतोय, सरकार योग्य निर्णय घेईल, योग्य निर्णय घेईल. आणि दुसऱ्या बाजूला OBC समाज आक्रमक झाला होता, बाकीचे सगळे आक्रमक झाले होते. सरकार म्हणून काय भूमिका होती का नाही? त्याच वेळेला सांगितलं असतं की नाही, दोघांनी वाद करू नका, आम्ही हे करणार नाही, तर हा विषय झाला नसता. पण दुर्दैवाने त्याला खतपाणी घेऊन राजकारण करण्याचा प्रयत्न सरकारकडून झाला असं माझं वैयक्तिक मत आहे.
सर, आपण सुरुवातीपासून जर बघितलं तर manoj jarange patil किंवा पाटलांना सरकारचा पाठिंबा होता. मुख्यमंत्री eknath shinde वेळोवेळी त्यांच्याशी संपर्क साधत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुरुवातीपासूनच काही जास्त इन्व्हॉल्व्ह होत नव्हते आणि ते सुरुवातीपासून जरांगे पाटील हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधत होते किंवा अप्रत्यक्षपणे टीका करत होते. आता जे शिंदे गटाचे किंवा त्यांचे सपोर्टर आमदार आहेत बच्चू कडू, ते सुद्धा जरांगे पाटील यांच्यासोबत होते आणि अशात जरांगे पाटील यांनी फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टार्गेट केला आहे, तर सरकारमधूनच काहीतरी त्यांना सांगितलं जाते का, असा संशय आहे का तुम्हाला?
नाही, मला संशय नाही, असं लोकांना संशय आहे. खरं म्हटलं तर देवेंद्र फडणवीसांचा त्यात रोल काय आहे? देवेंद्र फडणवीस त्यात इन्व्हॉल्व होते का? मग देवेंद्र फडणवीसांच्यावर त्या ठिकाणी आरोप होतोय. अशा प्रकारचा आरोप होताना मुख्यमंत्री त्याप्रमाणे हँडल करत होते, तर मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये एकवाक्यता नव्हती का? मुख्यमंत्र्यांना त्या संपूर्ण असलेल्या आंदोलनाच्या बाबतीमधली आपली भूमिका स्पष्ट करायची होती. हे खरं त्यांनीच उत्तर द्यायला पाहिजे, आम्ही देऊ शकत नाही. परंतु लोकांमध्ये जी चर्चा आहे की एकमेकांच्या असलेल्या कुरघोडी किंवा एकमेकांच्यामध्ये एक वाक्यता नसल्यामुळे, मी कुरघोडी नाही म्हणू शकत, एक वाक्यता नसल्यामुळे हा प्रकरण असं वाढलं असेल असा लोकांमध्ये चर्चा आहे.
तर राष्ट्रवादीच्या तुतारीतून manoj jarange patil हे बोलत आहेत अशी आता टीका होऊ लागली.
नाही, असं आहे की योगायोगाने तुतारी मिळाली आणि तुतारी ही रणांगणामध्ये लढण्याच्या संदर्भातला स्फूर्ती निर्माण व्हावी म्हणून ती तुतारी वाजवली जाते. कदाचित उद्याच्या या आंदोलनाला तुतारीची साथ ही चांगल्या कामासाठी आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांनी योगायोगाने नाव जोडलं असेल तर तो त्यांचा हे आहे. कारण शेवटी आता काय आहे, लोकांचा विश्वास या असलेल्या यांच्यामधल्या असलेल्या चिन्हावर राहिला नसेल किंवा त्याच्यावर राहिला नसेल, तुतारीवर त्यांचा विश्वास आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा की आता विरोधक असं म्हणतायत की आता सरकार हे डाव खेळताना बघायला मिळत आहे, कोणीतरी ट्रॅप रचत आहे किंवा कट रचत आहे, जरांगे पाटील यांना बदनाम करण्याचा एक कट रचला जातोय. तर आता विरोधक म्हणून तुमची काय नक्की भूमिका असणार आहे?
नाही, काय तुम्हाला मी सांगतो, दोन विषय आहेत. जरांगे पाटलांना महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा विश्वास मिळालेला आहे. त्यांनी सरकारचे डाव ओळखून त्यांना बदनाम केलं जाईल, त्यांची सहकारी फोडले जाईल, हे मागे सुद्धा असंच झालं होतं. मराठा मोर्चाच्या वेळेला पण असेच झालं होतं. त्यांनी काळजी घ्यावी आणि विशेषतः त्यांनी या संदर्भात संयम बाळगून आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली तर योग्य होईल. परंतु सरकारच्या या चक्रव्यूहामध्ये जरांगेने अडकू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. सरकार त्यांच्या खेळी खेळत आहे, जे महिलापासून खेळत होतं, आज त्यांनी त्यांचा फक्त चेहरा उघड केला, एवढाच फरक आहे.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर सरकारच्या ट्रॅपमध्ये जरांगे पाटील यांनी अडकू नये असं Shashikant Shinde म्हणाले आहेत, कारण विरोधकांकडून असा आरोप केला जातोय की कुठेतरी सरकार आता खेळी खेळताना बघायला मिळत आहे जरांगे पाटील यांच्या विरोधात, कारण पाटील हे दिवसेंदिवस आक्रमक होताना बघायला मिळत आहे आणि त्यांचा चेहरा लोकांसमोर आणण्यासाठी जरांगे यांचे सहकारी किंवा त्यांच्या बाजूचे जे लोक आहेत त्यांना समोर आणण्याचा प्रयत्न आता सरकारकडून केला जातोय.